नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे पाहणार आहे कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती व तसेच अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा लिलाव.
सव्वा बाराशे इकडे सचिन चिलकर तेराशे सव्वा तेरा साडे तेरा पंच्याहत्तर चौदाशे पाच चौदाशे पाच पंचवीस चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस रुपये सातशे सव्वा सातशे साडेसातशे आठशे सव्वा आठशे साडेआठशे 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 पंच्याहत्तर नऊशे नऊशे रुपये नऊशे रुपये पंच्याहत्तर नऊशे सव्वा नऊशे एक हजार पंचवीस एक हजार पन्नास पंच्याहत्तर अकराशे सव्वा अकरा साडे अकरा साडे पंच्याहत्तर बाराशे सव्वा बाराशे तीस बाराशे तीस पन्नास बाराशे पन्नास बाराशे
आणा परत.
एक हजार अकराशे बाराशे सव्वा बाराशे साडेबाराशे तेराशे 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 रुपये सव्वा तेरा साडे तेरा साडे तेराशे पंच्याहत्तर चौदाशे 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 रुपये चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस चौदाशे पंचवीस सव्वा बाराशे सव्वा बारा साडेबाराशे तेराशे सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा पंच्याहत्तर चौदाशे सव्वा चौदाशे साडे साडे चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे डबल बी बोलायचं का? पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर
पंधराशे
चौदा पंच्याहत्तर ऐंशी चौदा ऐंशी पंधराशे रुपये पाचशे, सातशे, आठशे, एक हजार, एक हजार, एक हजार पंचवीस, पन्नास, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे, थोडीच नाही कोणी, अकराशे, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे, सव्वा सात, साडेसात, आठशे, सव्वा आठ, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, पावणे सहाशे, पावणे सहाशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, हा, पाचशे रुपये, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सहा, सहाशे पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, साडेपाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, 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 सव्वा सहाशे, सव्वा सहाशे, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, ए आरबी, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे, चारशे, चार, सव्वा चारशे, साडेचारशे, साडेचारशे, पाच, बाराशे, हे चालू, बारा, दहा, पंचवीस, तीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, तेराशे, पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, तेराशे पन्नास, पंचावन्न, चौदाशे रुपये.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. व तसेच आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करायला विसरू नका.